हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी शेपू आणि चुका हे मिक्स करून ह्याची खट्टी भाजी करून दाखवते तुम्हाला. म्हणजे आंबट भाजी होती चांगली, खूप टेस्टी होती बरं का ह्या दोन्हीची भाजी. चुका थोडा जास्त घ्यायचा, शेपू थोडी कमी घ्यायची. आता ह्याला काय करायचं, फोडणी देऊन शिजवून परत ह्याच्यामध्ये टाकायचं गरगटा भाजीमध्ये. आता ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली, मुगाची डाळ एक मुठी टाकली, हरभऱ्याची डाळ अर्धी मुठी टाकली आणि हे डाळ एक मुठी टाकली तुरीची. तुम्ही ह्याच्यात उडदाची पण घालू शकता आणि मसूरची पण घालू शकता, पण माझ्याकडं खाणार जास्त नाहीत, थोडं लागतंय म्हणून मी थोड्या घेतल्या डाळी, एक एक मुठी घेतल्यात अशा मुठीने. आणि हे अर्धी मुठी घेतली हरभऱ्याची. हरभऱ्याची आवश्यक घ्या बरं, खूप छान लागते. हरभऱ्याची डाळ कढीमध्ये सुद्धा धुवून टाकली ना तर कढीमध्ये सुद्धा छान लागते बघा. आपण कढी करतो ना ताकाची, त्याच्यामध्ये डाळ धुवायची आणि उकळताना टाकून द्यायची, खूप सुंदर लागते बघा हे डाळ. पुन्हा मुगाचे वडे असतात छोट्या छोट्या केलेल्या उन्हात, त्यासुद्धा हरभऱ्यात कढीमध्ये खूप छान लागतात. मी एका दिवशी तुम्हाला करून दाखवेन. आता हे डाळ चांगली धुवायची आणि ह्याला ना शिजवून घ्यायचं. शिजवून म्हणलं तर फोडणीमध्ये टाकायचं, असं कढईमध्ये फोडणी घ्यायची आणि फोडणीमध्ये थोडं शिजू द्यायचं. फोडणीमध्ये थोडं शिजलं की ह्या डाळीमध्ये टाकायचं, म्हणजे भाजी कमी होती आणि छान शिजून येते ह्याच्यामध्ये भाजी टाकल्यानंतर. आता मग ह्याच्यामध्ये भाजी टाकताना थोडं तेल टाकायचं, हळद टाकायची, बाकी काही सामान टाकायचं नाही ह्याच्यामध्ये. आणि कधी कधी पण ह्याच्यामध्ये हे खट्टा असते म्हणून ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं नाही. आणि पालक बरोबर टोमॅटो खायचा नाही बरं का. खूप भाज्यामध्ये दाखवायला यूट्यूबवर पालकामध्ये टोमॅटो टाकायला, पण त्याच्याने मुतखडा होतोय बरं का, कॅल्शियम वाढते, म्हणून पालकाबरोबर कधीसुद्धा तुम्ही टोमॅटो खाऊ नका बघा. पालकाबरोबर दुधाच्या कोणत्या वस्तू खायच्या नाहीत. पालक केला तर त्याच्याबरोबर पनीर केलं का तर पोटाला त्रास होते, पण पालक पनीर तर आता हेच झाले समजा, खूप खायला येतात, पण ते पोटाला त्रास होते बरं का पालकामध्ये पनीर टाकून खाल्लं तर सुद्धा. आता हो का हे ह्याच्यामध्ये हे धुते, धुतलं चांगलं. आता ह्याला फोडणी घेते आणि पूर्ण शिजलं की ह्याच्यामध्ये टाकून देते डाळीमध्ये पाणी घालून थोडं. आणि वरणाचे डाळीचे डबे दोन्ही कुकरला लावते, 5 शिट्ट्या घेऊन परत ह्याला फोडणी द्यायचं आणखीन एकदा बरं का. तर हे बघा, ह्याला तेल गरम ठेवलं ह्याच्यावर. आता हे कढई गरम झालेली आहे चांगली. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये ना आता मला जिरे मोहरी टाकायची. आधी मोहरी टाकते, जिरे नंतर टाकते. मोहरी थोडी तडतडली की जिरे नंतर टाकायचे, का तर मोहरी नाही तडतडली तर जिरे जळून जातात लवकर. आता हो का ही फोडणी आलेली, मी इंडक्शन बंद केले, ह्याच्यात जिरे टाकले, थोडं अलीकडे घेते मी त्याला, जळून जाते परत ते. आता हो का हिंग टाकायला, हे कढीपाला तडतडला आहे चांगला. आता फोडणी खालीच घेतली मी. आता ह्याच्यामध्ये थोडी मिरची, सांबर मसाला, हो का ही थोडी मिरची, ही काळा मसाला, थोडी हळद, थोडी हळद टाकली. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकायचं आता ह्याच्यामध्ये. बघा, हे डाळ घोटून छान करून घेतली बरं का, घोटणीने घोटून घेतली. हे मीठ टाक. आता हे वरती ठेवले इंडक्शनवर. सांबर मसाला टाकते मी नंतर. हो का, आता ह्याच्यामध्ये हे टाकते. हे का हरभऱ्याची डाळ किती छान दिसायची बघा बरं, मोठी मोठी खूप छान दिसते बरं का. आणि हरभऱ्याची डाळ अशी असलेली छान लागते बरं, गरगटा झाली तर ती डाळ चांगली लागत नाही. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी पाणी टाकते. हे दुधाचं भगून आहे माझं, त्याच्यामध्ये पाणी घेतलं होतं मी, म्हणून पांढरं झाले पाणी. हे का आता, आणि ह्याच्यामध्ये किंचितशी साखर टाकायची बरं, जास्त टाकायची नाही पण किंचितशी टाकायची. आता हे चांगलं उकळू द्यायचं, तर थोडं शेंगदाण्याचं कूट आणि साखर टाकायची ह्याच्यामध्ये. सांबर मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि साखर. आता हे उकळायले मी बारीक करते आणि हे सगळं साहित्य टाकते. मला घ्यावं लागेल ना ते साहित्य. हे बघा, ह्याच्यावर शेंगदाण्याचं कूट, सांबर मसाला आणि साखर टाकली. तुम्हाला दाखवण्यासाठी हलवलं नाही. अर्धा चमचा सांबर मसाला टाकला बरं का. तुमच्याकडे जास्त तिखट खात असेल तर जास्त टाका, तसं काहीच नाही. आणि जास्त रस्सा करायचा असला तर पातळ पण ही भाजी छान लागते. माझ्याकडून थोडं जास्त डाळी झाल्या म्हणून जाड झालेली ही भाजी. पातळ पण खूप छान लागते बरं का, आणि टेस्टी लागते. पातळ घट्ट आपल्याला आवडेल तसं करायचं आपण. अगोदर भाज्या फोडणी जिरे मोहरी न टाकता तेलामध्ये फोडणी दिल्या होत्या आणि त्या शिजायला ठेवल्या होत्या. बघा किती छान भाज्या शिजल्या बघा बरं. एक तर भाजी दिसते का तुम्हाला ह्याच्यामध्ये? खूप टेस्टी लागते बरं का ही भाजी. किंचितची साखर टाकायची पोह्यामध्ये, साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आपण कसं टाकतो तेवढीच साखर टाकायची. आता हे छान उकळलं, ह्याला मी बंद करणार आहे. माझी जर ही पालक आणि चुक्याची, शेपू आणि चुक्याची भाजी, सॉरी बरं का, शेपू आणि चुक्याची दोन्ही मिक्स भाजी, खट्टी भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली आणि शेअर पण करा तुमच्या दोस्तामध्ये. धन्यवाद.